या ठिकाणी झालेला आहे, गंभीर प्रश्न आहे. विषय जर बघितला तर आजच्या अनुषंगाने आज आपण जनतेला काय आवाहन कराल?
मुळामध्ये मनोहर भोईर शेठ यांच्या माध्यमातून आम्ही इथे आलो. इथे आल्यानंतर 2-3 प्रकार तर इथल्या इथेच घडलेले आहेत आणि वारंवार महिलांवर अत्याचार होत आहेत. त्याच्यामध्ये विकृती, एक जी विकृती निर्माण होते समाजामध्ये, हाताला काम नाही, घरामध्ये खाणारी तोंड वाढलेली आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमधनं ही तरुण मुलं ही जास्त बिघडत चाललेली आहेत. या इथे आत्ता आम्ही पोलीस स्टेशनला आल्यानंतर हेही कळलं की इथे चरस गांजा मोठ्या प्रमाणामध्ये गादीवर विकले जात आहेत. मला वाटतं पोलीस त्यांच्या पद्धतीने नक्की काम करतायत, पण त्यांना जो एक फ्री हँड काम दिलं पाहिजे, कारण चरस गांजा विकणं हे वेगवेगळ्या प्रवृत्तीच्या लोकांमध्ये असतं आणि मग नक्की त्यांना अभय कोण देत आहे, तर चरस गांजाच्या लोकांना अभय कोण देत आहे, का असं होत आहे? आपल्या या म्हणजे पुण्यामध्ये तर सर्रास घडतंय, पण आता हळूहळू हे लोण सगळ्या शहरांमध्ये यायला लागलंय. त्यामुळे मला असं वाटतं ज्या घडल्या आहेत महिलांच्या घटना, त्या घटना ना कुठल्या एका समाजाच्या असं नाही, ज्या महिलेवर पुजारांनी अत्याचार केले ते वेगळे, ह्यानी हा वेगळा समाज, इथे समाज न घेता, इथे कुठलाही राजकारण न आणता विकृत प्रवृत्तीला आणि त्या प्रवृत्ती का वाढते याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण प्रत्येक ठिकाणी पोलीस हजर असेलच असं नाही, पण एक कायद्याचा धाक आहे तो धाक कमी होतोय हे मात्र निश्चित.
काही कालचा जर मोर्चा बघितला, उरणला प्रचंड गर्दी होती आणि नको आम्हाला 1500 रुपये, लाडक्या बहिणीला आधाराची गरज आहे, सुरक्षिततेची गरज आहे, अशी मागणी महिलांकडून झाली, काय सांगा?
नाही, कालचा मोर्चा हा उत्स्फूर्त होता. प्रत्येक महिलेला वाटत होतं हे संकट माझ्या पण घरात येत आहे. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना आखली त्याच्यावर अनेक प्रतिक्रिया येत आहेत, त्याच्यावर आम्ही ना प्रतिक्रिया देणं बरोबर नाही. मला उलट माननीय मुख्यमंत्र्यांना तेच सांगायचंय की साहेब यांच्या सुरक्षा करा, रक्षण करा. 1500 रुपयाने काही नाही होणार आहे. 1500 रुपये मिळतील नाही मिळतील ते त्यांचं त्यांना माहिती, पण आज त्या ज्या महिला तुमच्याकडे एका वेगळ्या आशेने बघतायत की आम्हाला ती सुरक्षा मात्र वाऱ्यावर लागलेली आहे, एवढं निश्चित.
नशाच्या संदर्भात जर वसंतदादांनी खूप मोठा आज पाऊल उचललेलं आहे. नशाचे पदार्थ या ठिकाणी विकले जातात, तुम्ही प्रशासनाला काय आवाहन कराल?
अहो, पुणा तर मोठं भंडार झालंय. पुण्यानंतर आता हळूहळू हे लोन सगळीकडे पसरायला लागलेलं आहे. गाद्या गाद्यांवर जर चरस आणि गांजा मिळणार असेल तर मात्र फारच कठीण आहे सगळ्यांना जगणं. आणि म्हणूनच मागणी आमची तीच आहे, प्रत्येकाच्या हाताला काम द्या. म्हणजे रिकामं डोकं सैतानाचं घर असतं, ते होणार नाही. हाताला काम दिल्यामुळे लोक बिझी राहतील. मोकळी मुलं आहेत, मोकळ्या मुली आहेत, शिक्षण घेऊनही त्यांना कामधंदा नाही, त्यामुळे जास्त प्रकार हे घडतात असं.